उबर चालकाकडून महिला प्रवाशांसोबत गैरवर्तन आणि मारहाणीचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना नोएडा येथे घडली आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे, ज्यामुळे नेटकऱ्यांकडून संताप व्यक्त होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार 5 महिला प्रवाशांनी बॉटनिकल गार्डन मेट्रो स्टेशनवरून सेक्टर 128 पर्यंत जाण्यासाठी उबर कॅब बुक केली होती. ऑफिसला उशीर होत असल्याने त्यांनी चालकाला ट्रॅफिक टाळण्यासाठी पर्यायी मार्गाने जाण्याची विनंती केली. मात्र चालकाने ती मान्य न करता उलट महिलांवर ओरडण्यास सुरुवात केली आणि शिवीगाळ केली. या प्रकारामुळे महिलांनी त्याला पोलिसांची धमकी दिली, ज्यामुळे चालक अधिकच संतप्त झाला. त्याने गाडीच्या डिक्कीतून थेट पाईप काढला आणि महिलांना मारण्यासाठी त्यांच्या अंगावर धावून गेला. जिथे तक्रार करायची आहे तिथे करा, मी पोलिसांना घाबरत नाही आणि जेलमध्ये गेलो तरी चालेल, पण मी तुम्हाला मारेन, अशा धमक्या त्याने दिल्या. महिलांनी ही संपूर्ण घटना मोबाईलमध्ये कैद केली. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर उबर कंपनीने या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. कंपनीने हे वर्तन चिंताजनक असल्याचे सांगत ग्राहकांच्या सुरक्षिततेचे आपले ध्येय असून चालकाविरुद्ध योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. तसेच संबंधित महिलांनी नुकसान भरपाई देण्याचेही कंपनीने जाहीर केले आहे.